नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, दोन हजार अठरा एकोणीस मध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार फोफावला होता दिग्रस तालुक्यामध्ये. अठरा एकोणीस मध्ये भ्रष्टाचाराला पेव फुटले होते पंचायत समिती दिग्रस मध्ये. दिग्रस पंचायत समितीमध्ये अशी चर्चा चालायची संपूर्ण तालुक्यामध्ये, तालुक्यातच नाही तर जिल्ह्यामध्ये, दिग्रस पंचायत समिती हा भ्रष्टाचाराचा माहेरघर बनलेला आहे. त्यामध्ये शासनाच्या निधीचा लाखो करोडो रुपये फंड येतात. त्यात अनुषंगाने दिग्रस पंचायत समिती अंतर्गत धानोरा खुर्द धानोरा खुर्द येथे एक्क्याऐंशी लाखाचा भ्रष्टाचार झाला मित्र. अठरा ते एकोणीस मध्ये, दोन हजार अठरा एकोणीस मध्ये एक्क्याऐंशी लाखाचा भ्रष्टाचार झाला. त्या गावकऱ्यांनी त्याच्या तक्रारी केल्या, त्या तक्रारीवर चौकशा झाल्या, चौकशा अंतिम त्याच्यावर गुन्हे दाखल करा असा अहवाल पंचायत सीओ जिल्हा परिषद यवतमाळ यांनी सुद्धा दिला होता. परंतु या स्थानिक राज्यकर्त्यांनी स्थानिक राज्यकर्त्यांनी त्या भ्रष्टाचारावर पांघरून टाकलं, त्याच्या त्यांना पाठीशी घातलं, परंतु भ्रष्टाचार दाबून टाकला. अशी चर्चा संपूर्ण जिल्ह्यामध्ये होत असताना सदर प्रकरण कॉम्रेड पी जी गावंडे यांच्या यांच्याकडे आले प्रकरण आणि त्यावरून कॉम्रेड पी जी गावंडे यांनी माहितीचा अधिकार दोन हजार पाच अंतर्गत पंचायत समिती दिग्रस गट विकास अधिकारी ज्यांना जनमाहिती अधिकारी यांना माहिती मागितली, माहितीच्या अधिकारात ते माहिती उघडकीस आली. ते माहिती आल्यानंतर त्याच्या नोटिसा याच्यामध्ये खरं का आहे आणि खोटं का आहे म्हणून संबंधित अधिकाऱ्याला आणि संबंधित सरपंच सरपंच धानोऱ्याचे उपसरपंच, दोन ग्रामसेवक ज्यांना नोटिसा दिल्या लेखी, आपल्या दिग्रसचे विधितज्ञ तज्ञ दिग्रसचे विधितज्ञ ॲडव्होकेट संजीव सोनवाल संजीव सोनवाल यांच्या मार्फत त्या आज त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले. त्या आरोप्यांना नोटिसा दिल्या, त्या आरोप्यांनी आतापर्यंत सुद्धा त्याचं उत्तर दिलेलं नाही आहे. त्या आरोपीचे नाव आहे सिंधुताई किरण पवार, धानोरा खुर्दचे सरपंच किरणताई सिंधुताई किरण पवार, सरपंच धानोरा, तालुका दिग्रस, पंचायत समिती दिग्रस. आणि दुसरा नंबर आरोपी आहे पी एन रत्नपारखी ग्रामसेवक म्हणजे सचिव धानोरा ग्रामपंचायत, पी एन रत्नपारखी धानोरा ग्रामपंचायतचे सचिव. आणि तिसऱ्या नंबरचे आरोपी आहे U A Borekar, U A Borekar ग्रामपंचायत धानोऱ्याचे सचिव, हा एकोणीस मध्ये त्या ठिकाणी कार्यरत होते. हा दोन्ही बी अठरा एकोणीसच्या दरम्यान वीसच्या दरम्यान म्हणजे सतरा अठरा वीसच्या दरम्यान कार्यरत होते दोन्ही ग्रामसेवक. आणि या दोन्ही ग्रामसेवकांनी आणि या सरपंच आणि चौथा आरोपी आहे मनोहर रामधन जाधव, चौथा आरोपी आहे मनोहर रामधन जाधव उपसरपंच धानोरा खुर्द ग्रामपंचायत धानोरा खुर्द उपसरपंच मनोहर रामधन जाधव. या चौघांनी मिळून एक्क्याऐंशी लाखाचा भ्रष्टाचार केला. चौदाव्या वित्त आयोग निधीचा फंड होता शासनाकडून आलेला आणि विकास कामाचा फंड होता शासनाकडून आलेला, असे मिळून एक्क्याऐंशी लाख रुपयाचा भ्रष्टाचार केला असे सिद्ध झाले त्यांच्यावर. यवतमाळ जिल्हा परिषदचे मुख्य अधिकारी पंचायत सीओ पंचायत सीओनी त्यांचा अहवाल मागितला खारोडे साहेब बीडीओ पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांना यांना या चारी जणांवर चारी जणांनी इथल्या इथल्या दिवसात रुपये भरा अशी त्यांना नोटीस द्या, नोटीस दिली, एकानेही पैसे भरले नाही म्हणून त्यांच्यावर रिपोर्ट दाखल करा असा खारोडेला पंचायत सीओनं आदेश दिला. खारोडे म्हणजे आर आर खारोडे म्हणजे रमेश खारोडे गटविकास अधिकारी पंचायत समिती दिग्रस यांना. आणि रमेश खारोडे गटविकास अधिकारी यांनी विस्तार अधिकारी P L Chavan P L Chavan याने पंकज लालसिंग चव्हाण विस्तार अधिकारी पंचायत समिती दिग्रस यांना नियुक्ती केली होती. सदर चारी आरोपी विरुद्ध रिपोर्ट पोलीस स्टेशन दिग्रसला दाखल करा. परंतु त्याच्यामध्ये पोलीस स्टेशननी काही त्रुटी काढल्या, स्थानिक स्थानिक सत्ताधाऱ्याच्या म्हणण्यावरून ते कारवाई केली नाही, गुन्हे दाखल केले नाही. स्थानिक सत्ताधाऱ्यांनी त्याच्यावर पांघरून टाकलं, त्यांना पाठीशी घातलं. म्हणून जन जनमाहिती अधिकारी पंचायत समिती दिग्रस यांनी कॉम्रेड पी जी गावंडे यांना माहिती मागितल्यावरून त्यांनी माहिती दिली. त्या माहितीवरून दिग्रसचे विधितज्ञ संजीव सोनार ॲडव्होकेट वकील ज्यांच्या मार्फत या चारही आरोपीला नोटीस आल्या त्यांनी उत्तर आतापर्यंत दिलं नाही. म्हणून त्या त्या प्रकरणातनी पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला कॉम्रेड पी जी गावंडे यांनी वकील साहेबांनी तयार करून दिलेला रिपोर्ट, आणि त्या रिपोर्टवर पोलिसांनी दिग्रस ठाणेदारांनी कोणतीच कारवाई केलेली नाही. म्हणून अखेर नाईलाजास्तव कॉम्रेड पी जी गावंडे यांनी व त्यांचे विधितज्ञ ॲडव्होकेट संजीव सोनवाल संजीव किसनराव सोनवाल यांनी दिग्रस न्यायालयामध्ये प्रकरण दाखल केलं. दिग्रस न्यायालयामध्ये प्रकरण दाखल केलं. त्या प्रकरणामध्ये पाच साक्षीदार तपासण्यात आले. पाच साक्षीदार, एक साक्षीदार गटविकास अधिकारी आर आर खारोडे, दुसरा साक्षीदार आपले विस्तार अधिकारी पी एल चव्हाण आणि दोन त्यांच्या गावातले साक्षीदार होते तक्रार करते आणि पाचवा साक्षीदार म्हणजे फिर्यादी फिर्यादी P G Gawande, comrade P G Gawande. आणि साक्षीदाराला प्रत्येक केसमधले पन्ने पन्ने तपासून विधितज्ञ संजीव सोनवाल यांनी मॅजिस्ट्रेट जज समोर समजून सांगितले युक्तिवादामध्ये. आणि विद्यमान दिग्रसचे न्यायालयाचे विद्यमान न्यायाधीश जगदाळे सर जगदाळे सर यांनी चार तारखेला चार चार सहा दोन हजार चोवीस रोजी त्या चारही आरोपीवर गुन्हे दाखल केले. मित्र, गुन्हे दाखल केले म्हणजे भादवी कलम चारशे सतरा, चारशे वीस, चारशे एकाहत्तर, चारशे अडुसष्ट अंतर्गत गैरअर्जदारावर न्यायालयाने गुन्हे दाखल केले. दिग्रस न्यायालयाचे विद्यमान न्यायाधीश जगदाळे सर यांनी न्याय दिला. न्यायालयामध्ये खरोखर न्याय मिळते, न्याय धीर आहे त्या ठिकाणी, त्या ठिकाणी धीर ठेवा लागते, धीर तिथे गंभीर म्हणतात आणि न्याय मिळते अपेक्षा आहे. सरकारवर जरी माझा भरोसा नाही, जनतेचा भरोसा नाही, पण माझा आणि जनतेचा सुद्धा माझा सुद्धा न्यायालयावर भरोसा आहे. आपल्या देशामध्ये न्यायालय एक व्यवस्था आहे. न्यायालय आपल्या देशामध्ये स्थापने स्थापना झालेली आहे, म्हणून काहीतरी जनतेला न्यायाची अपेक्षा आहे. नाही ते राज्यकर्ते लोक जनतेला न्याय देत नव्हते. मित्र, आपल्या दिग्रस न्यायालयाचे न्यायाधीश विद्यमान बी एस जगदाळे साहेब यांनी त्या चारही आरोपीवर गुन्हे चार्ज केले आणि त्या आरोपीला आता लवकरच समन इश्यू होणार आहेत. आणि त्या खटला बरेच दिवस चालला, परंतु न्यायालय कशाला म्हणलं जाते? ज्या न्यायालयामध्ये न्याय मिळते त्याला न्यायालय म्हणलं जाते. मित्र, ते दिग्रसचे विद्यमान न्यायालय न्यायाधीश जगदाळे सर यांनी न्याय दिलेला आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज दिग्रस. एक शब्द.